सर्वांना नमस्कार. सत्य की जय हो. सर्व बंधू भगिनींना नम्र आवाहन करण्यात येते की येत्या एकवीस, बावीस आणि तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती संभाजीनगर येथे विद्रोही सांस्कृतिक चळवळीचे अखिल भारतीय vidrohi sahitya sammelan संपन्न होत आहे. या संमेलनाला उद्घाटक म्हणून दिल्ली येथील आंबेडकरवादी कवी कमल भारती हे राहणार आहेत. तर या संमेलनाच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्रातील आणि देशातील प्रसिद्ध भाषातज्ञ, संशोधक, इतिहासकार डॉक्टर अशोक राणा हे या संमेलनाचे अध्यक्ष असणार आहेत. हा सांस्कृतिक एल्गार छत्रपती संभाजीनगरच्या आमखास मैदानावर रंगणार आहे. आपण सर्व या संमेलनामध्ये सहभागी व्हावं. आतापर्यंत mahatma phule, राजर्षी शाहू महाराज, dr. babasaheb ambedkar आणि या देशातील तमाम महाविचारांचा हा जागर विद्रोही सांस्कृतिक चळवळीकडून त्यानं घातला जातोय. त्यातलं हे ऐतिहासिक अशा प्रकारचं साहित्य संमेलन छत्रपती संभाजीनगरला होणार आहे. मी Dr. Maroti kasab, उदगीर अहमदपूर परिसरातून मी येत आहे. आम्ही सर्व, आमचे सर्व विद्रोही सांस्कृतिक चळवळीचे पदाधिकारी, सर्व लेखक, कलावंत यामध्ये सहभागी होत आहेत. आपणही या साहित्य जागरामध्ये सामील व्हावं आणि खऱ्या अर्थानं भारताची जी बहुविध सांस्कृतिक परंपरा आहे ती समृद्ध करावी अशा प्रकारचं नम्र आवाहन या ठिकाणी करतो आणि थांबतो. सत्य की जय हो. जय भीम.